तेरा मे रोजी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोरोनाचा दुसरा पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेला आहे. सदर रुग्ण हे तेवीस वर्षीय महिला असून ते नऊ तारखेला यवतमाळवरून चंद्रपूरला आल्याची माहिती आहे आणि अकरा तारखेला आपण संबंधित व्यक्तीचा स्वॅब हा तपासणीसाठी घेतला होता. तो स्वॅब आज दुपारी पॉझिटिव्ह आल्याचे आपल्याला समजलेले आहे. ते व्यक्तीचे कुटुंबियांचे देखील आपण स्वॅब घेत आहोत आणि संबंधित व्यक्तीला आपण आयसोलेशनमध्ये दाखल केलेला आहे आणि सर्व कुटुंबियांना आपण इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनमध्ये दाखल करत आहोत. सदर व्यक्ती ही चंद्रपूर शहरातली बिनबा परिसरामधील आहे आणि संबंधित एरियामध्ये आपण कंटेनमेंट झोन आज डिक्लेअर करत आहोत आणि तो एरिया देखील आपण सील केलेला आहे. त्या एरियामधले जे कंटेनमेंट झोनमधील नागरिक आहेत त्यांना पुढील चौदा दिवस निगराणीमध्ये ठेवणार आहोत. त्यांचा आपला दैनंदिन सर्वे होईल आणि त्या कंटेनमेंट किंवा बाहेर येण्याची अत्यावश्यक सेवा वगळता कोणालाही मुभा असणार नाही. चंद्रपूर शहरामध्ये या संबंधित रुग्णाचे जे काही आपल्याला कॉन्टॅक्ट ट्रेसिंगमधून ज्या ज्या ठिकाणी त्यांचा संपर्क आलेला आहे किंवा त्या व्यक्तीचे कुटुंबातले जर कोणी उद्या पॉझिटिव्ह निघाले त्या व्यक्तींचा संपर्क शहरामध्ये कुठे कुठे आलेला आहे हे जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत खबरदारीचा उपाय म्हणून तसेच शहरामध्ये आपण काही प्रमाणामध्ये जे रँडम पद्धतीने सॅम्पलिंग करत आहोत आणि कम्युनिटीमध्ये आणखीन काही रुग्ण आढळत आहेत का याचं आपण सर्वेक्षण करत आहोत. यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून आपण पुढील तीन दिवस म्हणजे सतरा तारीख रविवारपर्यंत शहरामध्ये संचारबंदी घोषित करत आहोत. यासाठी चार तारखेपूर्वी जी परिस्थिती होती त्या पद्धतीने ही संचारबंदी लागू राहील. म्हणजेच अत्यावश्यक सेवा, अत्यावश्यक दुकाने यांना सकाळी सात ते दोन पर्यंत जी मुभा दिलेली आहे त्या पद्धतीने ते चालू राहतील. आपण ह्या सोमवारपासून ज्या पद्धतीने जे काही अत्यावश्यक सेवा वगळता इतरही आस्थापनांना परवानगी दिलेली होती ती परवानगी स्थगित करण्यात येत आहे. याविषयीचे विस्तृत आदेश आज संध्याकाळपर्यंत निर्गमित करण्यात येतील.